नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर हम्म
सगळे मस्त इथं. चला आपली वाट बघते तिथं, नाही तर आरती ओवाळत्यान गेल्या गेल्या म्हणताय ना, घरची माणसं घरी आणि दुसऱ्याला लावलाय स्वयंपाक कराय म्हणते.
काय बोलली बाय. नाही तर आहेत किती आहेत, अण्णा आहेत,
आणि भाऊजी तिकडून कसलं बडाबडा करते, तर फोन लावला की
बाजार आणून दिलाय, सगळं सगळं केलंय दाजींनी, मंडई ही सगळं तिथं आणून दिलंय या.
सगळं करून दिलंय, पण सगळं ठेवलंय. ती म्हणलं तू हो पुढं.
हम्म
आता त्यांना दीपक भाऊजी नाही यायच्यात, आता एवढ्या जणांना जायचंय का? तो अण्णा गेला स्कूटी घेऊन पुरीला घेऊन, तवर ही आत्या राहिल्या, तवर हेलपाड घालून अण्णा दाबला, तो करतोय बडा बडा.
हम्म हम्म, तर चला आमची पंगत आहे आज आणि तिथं स्वयंपाकाला
आज आजपासून आमच्या इथे सप्ताह बसला सावतामाळी महाराजांचा, तर सात दिवस असतो.
हम्म
पुण्यतिथी ज्या दिवशी असते त्या दिवशी उठतो, म्हणजे काल्याचं कीर्तन हे असतं सात दिवस.
म्हणजे आता आठ आठ दिवसांनी म्हणजे गुरुवारी, पुढच्या गुरुवारी आता येणे, ह्या गुरुवारी काल्याचं कीर्तन वगैरे असतं मस्तपैकी छान.
हा अशी बुधवार गुरुवार. आता सात दिवस तेच रोज उठून. चला तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर पण काय मेनू ठेवलाय ते कळण.
हां
पुरी करायची होती पण काय झालं, सगळा घोळ झाला, तेवढ्या सगळं शक्य नाही आम्हाला एवढं हे करायचं.
म्हणजे नियोजन झालं नाही, त्याच्यामुळं पायनॅपल शिरा आहे आणि आपला भात भाजी आहे, असं ते आहे.
हम्म भात आहे, भाजी आहे. हम्म
दोनशे अडीचशे माणसांचं नियोजन आहे जेवणाचं. तर आता चाललोय आम्ही सगळे तिकडं, कारण शिरा वगैरे करायला बायका नाहीत लागत, पण भाजीचं सगळं सामान वगैरे बारीक करायला चिरायला बायका लागतात.
चल कुलूप लावलं ना.
तर चाललोय आम्ही, चाललोय म्हणजे आमची दुपार धरणं तीच तयारी चालली आहे.
चाललंय दुपार पळून पळून मोकळं झालो, बाजार आमकन तमकन फलान दोघी दुकडून नुसतं.
सगळं लिस्ट वगैरे दिली बनवून. हम्म असू द्या, चला.
ते गेलं तर बारामतीला, भाऊजी नव्हतं घरी,
दाजींचं चाललंय हॉटेलचं,
आणि ते त्यांना पळून पळून ते दमून गेलं, तरी पण मंडळ हे घेऊन आलं.
दोघीच्या फोनमध्ये तीच आहे. बरं असू द्या. दाजी गेल तर म्हणजे ते हॉटेलचं त्यांचं नियोजन चाललंय, त्यांच्या मागे ती धावपळ आहे.
ते धुवायचं आणि पुसायचं आणि लावायचं आणि ते रोज
हम्म, पण तरी ती येताना बारामतीहून मंडई वगैरे जेवढी लिस्टमध्ये दिली होती तेवढी घेऊन आलं.
झोपलंच घरी येऊन, म्हणलं थोड्या वेळ झोपतोच. खुर्च्या आणि लावून आणि धुवून आणि पुसून दमलं.
<laughs> नाही ग, सुरुवात आहे, सुरुवातीला कुठल्या बी ह्याचं लोड येतो, टेन्शन येतं.
आणि त्यांना ती लय ताण पडलाय.
हम्म कसं होतं असू दे, पण सुरुवातीला म्हणजे काय असतं, चांगल्या कामाला अडचणी असतात आणि त्या दूर झाल्या की सगळं काम रांकीला लागतं.
हम्म असू दे, आता जायचं आपण पण मदत करू लागायचं सारखं. चालू आता हे काय ते काय सगळं बघावं लागलं.
हम्म असू देत, येतील.
चला तर आता तुम्हाला तिथलं दाखवतो.
चला चला.
इकडे ये तू, तू कशाला इथं गेसच्या गेसच्या जवळ कशाला गेला या?
पंधरा आहेत, पंधरा पंधरा.
कुठं मागायचं? नमस्कार.
माझा काढला का?
व्हिडिओ मध्ये मग काय तर
हाय सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर मित्रांनो आज आमच्या इथं सप्ताह बसलाय श्री संत सावतामाळी शिरोमणी. तर आज आमचा सप्त्याचा पहिला दिवस आणि गडबडीचा पहिला दिवस. तर तुम्ही म्हणता आज काय स्पेशल, तर आज स्पेशल असा आहे की आज आमची पंगत आहे, म्हणजे सावतामाळी मंदिराच्या तिथं आज तीनशे माणसांना जेवण आहे. तर इकडं आचार्य आहेत, आचार्य मामा काय म्हणता आज काय काय बेत आहे आपल्याकडं?
काय नाही, चालू आहे आपलं.
आज बेत काय काय आहे?
पायनॅपल शिरा, जिरा राईस आणि बटाटा मिक्स भाजी.
हा हा बटाटा मिक्स भाजी, बटाटा टमाटा तुम्हाला सगळं धावतो. आणि इकडं मस्तपैकी मित्रांनो आज आपण आज पहिल्या दिवशीची पंगत आहे. तर आपण इथं शिरा केलाय, पायनॅपल शिरा, मस्तपैकी सगळं टाकून इथं पायनॅपल शिरा. आता बटाट्याच्या भाजीचं सगळं मस्तपैकी नियोजन झालंय आणि आता इथं भाजी चालली, आता तिकडे भाताचं नियोजन झालं थोडक्यात. काय नाव हसतोय लागा तू. आणि इकडं सगळीजण मस्तपैकी इकडं अनुष्का काय करते? हा अनुष्का मस्तपैकी अनुष्का मस्तपैकी कोथिंबीर चिरती. आणि तिकडं ज्ञानेश्वरी काय करते? लोक काढून दे ज्ञानेश्वरी. हा ज्ञानेश्वरीचं मस्तपैकी टमाट्याचं चाललंय. आणि इकडं रेशमा वहिनी आणि अश्विनी कांदा चिरायचं चाललंय. आणि बटाटे चिरल्यावर सगळीजण आले, कारण की मी बटाटे चिरली वाढू झालं.
मग काय झालं चिरली म्हणून?
हा ते वगैरे येतात. तर असू द्या, आज आमचा पहिला दिवस आहे पावतीचा छानपैकी. आणि इकडं आमचं पाऊस येईन म्हणून इथं मस्तपैकी ह्याचं चाललंय, शेड मारायचं चाललंय.
दोन झालं.
इथं जार आल्यात. आणि इथं मस्तपैकी आमच्या इकडे छानपैकी भजनी मंडळ आहेत इथं सगळीकडे भजनी मंडळ आल्यात. आज पहिला दिवस. नाना काय म्हणता आज?
आम्हाला म्हणतं येड्या
तुम्हाला येडे म्हणताय, कोण म्हणताय?
आपलं लाकडीचा हरवे हरी वाळू.
बर बर ठीक आहे. तुम्हाला कोण नाही काय म्हणत, महाराज आहेत होय? आप महाराजांना कशाला कोण काय म्हणताय?
म्हणतात आम्ही हरिभाऊ म्हणतात, तुम्ही हरे म्हणता.
बर बर असू द्या असू द्या, घ्यायचं समजून एकामेकाला. चला आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी मस्तपैकी आपलं मस्तपैकी आज पहिल्या दिवशी नियोजन झालंय आपलं. आणि कसं वाटतोय बेत नक्की सांगा, आणि काय काय बेत केलाय त्याचा मस्तपैकी छान असा व्हिडिओ येईल. आणि आज आपली पहिल्या दिवशी पंगत असते इथं सावता मायाच्या तिथं. आणि चिवचं काय चाललंय? चिवचं खेळायचं चाललंय. आता चिवची मैत्रीण भेटली, हिचं नाव काय? शुभ्रा. तुम्ही दोघे एकाच वर्गात आहे का? हा म्हणजे तुझी जिगरी मैत्रीण आहे, दोस्ती ना तुमची. आणि अनया कुठे गेली?
ओयो, आनंद आनंद नाही होय तुझ्या बरोबर. बरं खेळा आता, गडीभर मस्ती करायची. हा चला, मस्तपैकी म्हणलं मित्रांनो असा एक छानपैकी व्हिडिओ काढावा. आणि आलो इथं मंदिरामध्ये तर एक व्हिडिओ काढणं गरजेचं आहे. आपण कसं जेवण केलंय, पहिल्या दिवशी पंगत कशी असते, काय असते, आणि स्पेशल पंगत आहे आज. तर सगळं नियोजन केलंय आपण सगळ्यांनी मिळून. तर बाय, सगळ्यांना कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा.